आजचा अभंग आहे, लोह चुंबकाच्या बळे उभे राहिले निराळे, तैसा तूची आम्हा ठाई खेळतोसी अंतर्बाही. पक्ष अग्नीचा तो दोरा त्यासी वाचवी मोहरा, तुका म्हणे अधिलपणे नेली लाकडे चंदने. याचा अर्थ आहे, चुंबकाच्या आकर्षणाने लोखंडाची सुई उभी राहते, तसा तू आमच्या आकर्षणाने आतही व बाहेरही उभा राहतोस. दोरा जळणारा आहे, पण तो मोहरा नावाच्या खड्याला गुंडाळून टाकला तर तो जळत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, चंदनाच्या वृक्षाच्या संगतीने इतर वृक्षांचे पूर्वीचे गुणधर्म जाऊन त्याला चंदनाचा सुगंधी गुण येतो. भगवंतांच्या संगतीने जीवात्मा आमूलाग्र बदलतो. अशा भगवंताची संगत हरिभक्तांच्या सत्संगामध्ये आणि सेवेमधून, त्याचप्रमाणे हरिनाम आणि हरिकथा यातून प्राप्त होते. हरिभक्तांचा आणि भगवंतांचा संबंध हा लोखंड आणि लोहचुंबकाप्रमाणे नैसर्गिक आहे. भक्त प्रल्हाद सांगतात, यथा भ्रामत्ययो ब्रह्मन स्वधर्माकर्ष सन्निधौ तया मे भिद्यते चेतश्चक्रपाणिर्दृच्छया. अर्थात लोहचुंबकाने आकर्षिलेले लोखंड आपोआपच लोहचुंबकाच्या दिशेने भ्रमण करते. तद्वत भगवान विष्णूच्या इच्छेने माझ्या चेतनेमध्ये परिवर्तन झालेले असून मी त्या चक्रपाणी विष्णूकडे आकर्षित झालेलो आहे. त्यामुळे मला आता स्वतंत्र नाही. सर्व जीवांनी श्रीकृष्णाकडे आकर्षित होणे स्वाभाविक आहे. जय हरी विठ्ठल.